नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की आता वेंडर लिस्टमध्ये भरपूर साऱ्या या कंपन्या ॲड झालेल्या आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांची कमेंट होती की कंपन्या काही येत नाही, काही तुम्ही सांगता. तर मित्रांनो, कंपन्या ह्या भरपूर आता दिवसापासून यायला सुरुवात झालेली आहे आणि अजून दोन दिवसामध्ये भरपूर साऱ्या कंपन्या येणार आहे. आजचं तुम्ही बघू शकता, आज ह्या तीस ते चाळीस कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत. त्यामध्ये नवीन कंपन्या भरपूर साऱ्या कंपन्या आहेत. आपल्याला गरज आहे ती पोर्टलवरती जाऊन बघण्याची की कंपन्या आल्या की नाही आल्या. तुम्ही चेकच जर करत नसाल तर तुम्हाला कसं कळेल की वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, मागच्या आठवड्यापासून दोन ते तीन वेळेस झाले आणि आजसुद्धा जवळपास तीस ते चाळीस कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या आहेत. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्या पोर्टलवरती जाणे व पोर्टलवरती जाऊन आपल्या जिल्हा जिल्हा तुमचा आता मी सांगू शकतो की संभाजीनगर, अहमदनगर, धाराशिव, बीड, जालना या जिल्ह्यांमध्ये सध्या कंपन्या यायला सुरुवात झालेली आहे. तुमचा जिल्हा कोणता ते तुम्ही एकदा पोर्टलवरती जा आणि बघा, तुम्हाला नक्कीच कळेल की आपल्या जिल्ह्यामध्ये वेंडर हे आलेले आहेत की. कारण की हा कोटा दोन हजार, कोणाला पाच हजार, कोणाला तीन हजार याप्रमाणे कोटा हा वितरित केला जात आहे. त्यामध्ये भरपूर साऱ्या अशा नवीन कंपन्या आहेत. तर मित्रांनो, घाई करू नका, कारण की आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे कंपन्या या ॲड व्हायची शक्यता आहे. तर आपल्याला जी कंपनी योग्य वाटेल तिची आपल्याला सर्व्हिस चांगली मिळेल अशाच कंपन्या तुम्ही सिलेक्ट करा व वेंडर सिलेक्शन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेंडर मागेल त्याला सोलार पंप हा लवकरात लवकर इन्स्टॉलेशन केल्या जाईल. तर मित्रांनो, हा हा दोन तीन वर्षापासून जे लोक थांबलेले होते वेंडर लिस्टसाठी, हा सगळ्यात मोठा कोटा आता या महिन्यामध्ये आलेला आहे. आणि वेंडर लिस्ट हे तुम्ही आपल्या पोर्टलवरती जा आणि वेंडर आले आहेत की नाही ते चेक करून बघा, कारण की आता भरपूर जिल्ह्यामध्ये वेंडर हे आलेले आहेत. तुम्हीसुद्धा आपले वेंडर सिलेक्शन करून घ्या, जेणेकरून तुमचा पंप हा लवकरात लवकर इन्स्टॉलेशन होईल. आणि वेंडर सिलेक्शन करताना अगोदर पहिले क ज्या सोलार पंपाची पूर्ण चौकशी करा, सर्व्हिस कशी आहे, कंपनी कशी आहे, त्यानुसारच आपला सोलार पंपचे सिलेक्शन करा आणि वेंडर सिलेक्शन करून घ्या. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण वेंडर संदर्भात देत असतो. शेतकऱ्यांसाठी योजनेसाठी जे काही योजना येत असतील त्यासुद्धा आपण व्हिडिओ बनवत असतो. तरी चॅनलचा व्हिडिओ तुम्हाला आपला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गरजवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ हा पोहोचू दे, जेणेकरून त्यांनासुद्धा वेंडर सिलेक्शन करता येईल. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. तोपर्यंत जय महाराष्ट्र. मित्रांनो, धन्यवाद.